भारती सृष्टीचे सौंदर्य खिळे, दावीत सतत रूप आगळे. व्ही. शांताराम यांच्या कुंकू या चित्रपटातलं हे गीत. भारतातील प्रत्येक ऋतूमध्ये सृष्टीमध्ये होणारे बदल आणि त्यावर आधारित असणारी सणसंस्कृती यांचं सुंदर चित्रण या गाण्यातनं उभं राहतं. आता सणवार म्हटलं की सर्वात आधी कंबर कसून उभी राहते ती घरातली गृहलक्ष्मी अर्थात गृहिणी. सणावाराच्या आधी घराची साफसफाई करणं, भांड्यांची स्वच्छता करणं, अंथरूण पांघरूण, पलंगपोस आदींच्या स्वच्छतेला प्राधान्य असतं. कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी हे तिच्या लहानपणापासनं आजी, मावशा, आई यांच्याकडून तिनं ऐकलेलं असतं. ही स्वच्छता झाली की सुरू होतो ती सणावारांसाठीची खरेदी. सणासुदीच्या खरेदीच्या यादीत पहिलं नाव असतं ते अर्थात रांगोळीचं. रांगोळी ही कोणत्याही मुलीच्या, गृहिणीच्या आनंदाचा, सृजनाचा, मांगल्याचा ठेवाच जणू. दारासमोर एरवीची रांगोळी आणि घरात सणवार असल्यानंतरची रांगोळी किती फरक असतो ना. म्हणजे एरवी छोटीशी चार ठिपक्यांची किंवा नुसतीच वेलबुट्टीची फुलं काढली जातात, पण सणाला खास करून मोठी आणि विविध रंगी रांगोळी महिला काढतात. ही रांगोळी म्हणजे स्त्रीच्या सृजनाचा आनंद. सणाच्या दिवशी अगदी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी त्या करतात. त्याआधी रांगोळी कोणती काढू, ठिपक्यांची काढायची की संस्कार भारतीची काढायची, असे नानाविध प्रश्न घरातल्या स्त्रीला पडतात. हल्ली मोबाईलवर एका फटक्यात हजारो डिझाईन्स मिळतात. हल्ली तर रेडीमेड रांगोळीचे छाप आणि स्टिकरसुद्धा मिळतात बरं का. पण स्त्रीनं स्वतःच्या कल्पकतेतून ती रांगोळी चिमटीमध्ये धरून जी नक्षी काढलेली असते तो खरा आनंद. आपल्याकडे म्हण आहे ना की घराची शोभा अंगण सांगतं. किती खरी आहे ना ही. म्हणजे अंगणातली स्वच्छता, त्याच्यावरती काढलेली रांगोळी, टापटीप यावरून त्या घरातल्या माणसांचे स्वभाव कळायचे. अनिल अवचट आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. अनिल अवचटांना एका मुलाखतीमध्ये विचारलेलं होतं की सृजनशीलता तुम्हाला कोणाकडून मिळाली, तेव्हा त्यांनी आईकडून असं उत्तर दिलं. कारण त्यांच्या आईला नवनवीन प्रकारे रांगोळ्या काढायचा छंद होता. दारासमोर तिनं आजची रांगोळी काढली, पुन्हा ती परत दिसायची नाही. अशा विविध रंगी वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या त्यांची आई काढत असे आणि त्या रांगोळीतून सृजनतेचा आनंद, सृजनता, कल्पकता त्यांच्यामध्ये आली. मला वाटतं की सणावेळी अशीच सुंदरी रांगोळी स्त्रीला सृजनाचा, नवनिर्मितीचा आनंद देते.
शृंगार. भारतीय सणांमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व स्थान हे स्त्रीला आहे बरं का, कारण ती नवनिर्मितीची शक्तीची देवता आहे. सणवार हे स्त्रीच्या जीवनाचा अविभाज्य भागच आहेत. या सणांना जसा आनंदाचा सुगंध आहेच, तसा स्त्रीच्या भावनांची, सुखदुःखाची रुपेरी छटासुद्धा आहे. 12 महिन्यांचे 12 सण असतात, पण सुखदुःख बाजूला सारून घरातली स्त्री त्या सणांच्या आनंदामध्ये रमते. आता शृंगार ही प्रत्येक स्त्रीच्या जीवनाचा अविभाज्य घटक. पूर्वी ब्युटी पार्लर म्हणजे स्पा, मेकअप वगैरे आजच्यासारखे प्रकार नव्हते. साधं डाळीचं पीठ, त्यात थोडंसं दूध घालायचं, दही घालायचं, हळद चिमटभर घालायची आणि मग ती चेहऱ्यावर चोळायचं आणि तो चेहरा साध्या पाण्यानं धुवून टाकायचा. एवढंच असं त्यांचं स्क्रबिंग आजच्या भाषेमध्ये किंवा ते क्लिन्झिंग असायचं. मग त्याच्यावर असेल तर स्नो, नाहीतर साधी पावडर लावली जायची. सणावाराला सुंदर दिसावं अशी प्रत्येक स्त्रीची धारणा असते नाही का? खास सणांसाठी नेसायच्या 2-3 साड्या फडताळामध्ये ठेवलेल्या असायच्या. दागिनेही अगदी जेमतेमच असायचे आणि तेही जपून वापरले जायचे. 16 शृंगार सौंदर्यशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. हल्ली ते सगळेच कोण करत नाही, पण पूर्वी जे जे उपलब्ध असेल त्यामध्ये छान दिसायचं असंच प्रत्येक घरातल्या स्त्रीला वाटायचं आणि ती तशी छान शृंगार करायचीसुद्धा. आजच्या स्वतःच्या अंगावर हजाराची साडी असली तरी ती आणखी घेण्याचा लोभ प्रत्येक स्त्रीला असतोच नाही का? म्हणजे लांब सडक काळ्याभोर केसांमध्ये टप्पोऱ्या मोगराचा गजरा किंवा अगदी आंबाड्यामध्ये कोपऱ्यात एखादं छोटंसं सोनचाफ्याचं फूल, गुलाबाचं फूल खोचलेलं असायचं. कपाळावरती लाल बुंद ठसठशीत असं कुंकू असायचं. मग गळ्यात मंगळसूत्र, कानामध्ये कर्णफुलं, हिरव्या बांगड्या, पाटल्या, बाजूबंद, कंबरपट्टा, पैंजण, जोडवी, नथ, अंगठी अशा अनेक प्रकारचे शृंगार या सणाला महिला करतात. आणि खरं तर याच्यामध्ये खूप आनंदही आहे. आज याच्यामध्ये खूप आकर्षकता आलेली आहे, खूप आधुनिकता आलेली आहे. आणि ही आधुनिकता आली असली तरीसुद्धा नऊवारी साडीचा रुबाब मात्र आजही टिकून आहे, नथीचा रुबाब मात्र आजही टिकून आहे. सणाच्या निमित्तानं स्त्रियांना एकमेकांना भेटता येतं आणि स्वतःचे सुखदुःखसुद्धा वाटून घेता येतात. हा त्यामागचा खरं तर हेतू आहे. प्रत्येक सणांच्या पाठीमागचा हेतू हाच आहे की प्रत्येक स्त्रीनं, आजूबाजूच्या स्त्रियांनी एकत्र यावं, स्वतःचे सुखदुःख वाटून घ्यावीत, स्वतःच्या काही गोष्टी सांगाव्यात आणि मग अशातूनच संघटितपणा वाढत जातो आणि मग महिलांची एकमेकांबद्दलची जाणून घेण्याची भावना निर्माण होते. आता कलाकुसर. कलाकुसर म्हटलं की प्रत्येक स्त्रीचा हा आनंदाचा क्षण असतोच. आपल्याकडे सुद्धा ना सणवार म्हटलं की जशी घराची स्वच्छता असते ना, तशी घर सजवण्यासाठी सुद्धा अनेक अनेक कल्पना स्त्रिया रंगवत असतात आणि ते प्रत्यक्षात सुद्धा आणत असतात. म्हणजे अगदी घराच्या चौकटीला लावायचं तोरण आपण घेऊ, म्हणजे घरामध्ये ते तोरण कधी काय म्हणू आपण त्याला की लोकरीचं असेल, मग त्या आत्ताच्या काळामध्ये छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या फुलांचं असेल किंवा हल्लीच्या काळामध्ये अगदी खणांच्या पिसांपासनं खणांपासनं तयार केलेलं असं सुंदर असं कापडी तोरणसुद्धा स्त्रिया अनेकदा विकत घेतात किंवा स्वतःसुद्धा तयार करतात. आणि तोरणापासनं ते घरातील देवपूजेसाठी लागणारं तबक असेल, हळदी कुंकूचे करंडे, घरामध्ये दिवाणखाण्यामध्ये अगदी सजवण्यासाठी हॉलमध्ये लावण्यासाठीचे फोटो, एखादी छानशी मूर्ती, मोरपंख, झुंबर, पडदे आणि अशा अनेक असंख्य वस्तूंनी प्रत्येक स्त्री स्वतःचं घर आनंदानं मायेनं सजवत असते. प्रत्येक लहान सहान गोष्टीतून घरामध्ये नवं चैतन्य निर्माण करण्याचं कसब हे स्त्रीलाच ईश्वरानं बहाल केलेलं आहे. आता घर सजवल्यामुळं घराला घरपण तर येतच, पण घरातल्या इतर मंडळींनासुद्धा फ्रेश वाटतं बरं का. म्हणजे घर नवं नवं वाटतं. आजच्या काळात तर घर सजवण्यासाठी आधुनिक साधनं उपलब्ध आहेत, पण पूर्वीच्या काळी ना लोकरीचे रुमाल, तोरणं, हातावर विणकाम केलेले टेबल क्लॉथ, अगदी कापडी फुलांचे गुच्छ असे अनेक कलाकुसरीचे प्रकार बायकांना यायचे, किंबहुना बायकांना ते शिकवले जायचे. आणि मग भरतकाम, विणकाम किंवा स्त्रीच्या अंगी एखादी कला असावीच असा एक दंडकच असायचा घरामध्ये. आणि त्यातून अनेक वेळेला अशा स्त्रिया घरामध्ये फावल्या वेळेमध्ये त्या वस्तू तयार करायच्या आणि घर सजवायच्या. आणि त्यातूनच खरं तर तिची सृजनता, कल्पकता वाढीस लागायची आणि मग तिला आनंद मिळायचा आणि तिचं मन चांगल्या गोष्टींमध्ये रमावं हीच धारणा त्या काळामध्ये होती. त्यामुळं पूर्वी घरामध्ये असंख्य प्रकारच्या वस्तू बायका हाताने बनवत असत आणि त्या वस्तूंनी घराची सजावट करत असत. त्यामुळं कलाकुसर हा खऱ्या अर्थानं नवनिर्मितीला चालना देणारा छंद आहे. आता श्रावणामध्ये येणारी मंगळागौर. श्रावणामध्ये मंगळागौर येते. गौरी गणपतीला सण, गौरी गणपतीचे खूप वेगवेगळ्या प्रकारे सजवणं, नवरात्र असेल, दिवाळी असेल, या सणांना तर बायकांच्या सृजनतेला उधाणच येतं. म्हणजे मंगळागौरीसाठीची पूजा म्हटली की त्याचं शिवलिंग तयार करायचं, मग त्याच्या एखादा डबा घ्यायचा, त्याला काजळीनं काळं करायचं आणि मग त्याच्यावरती भस्मानी 3 पट्ट्या ओढायच्या आणि मग ती शिवलिंग तयार केलं जायचं आणि वेगवेगळ्या प्रकारे ते शिवलिंग सजवलं जात होतं. आजसुद्धा अशीच पद्धत आहे किंवा अशा अनेक प्रकारे शिवलिंग मंगळागौरीला तयार केलं जातं. मंगळागौरीचे खेळ खेळले जातात, झिम्मा फुगडे आणि मंगळागौर जागवलीसुद्धा जाते. म्हणजे पूजेच्या पत्रीवर तो तांब्या पालथा घातला जातो आणि मग त्याला नाक, कान, डोळे काढून ती पत्री, तो डबा असं एक छान असं एक कॉम्बिनेशन किंवा शिवपिंडीचा आकार त्याला येतो. आणि मग त्या शिवपिंडीवर केवड्याच्या पानांचा किंवा चाफ्याच्या पानांचा नागफणी तयार केली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं खूप छान असं स्त्रियांना जे एक परमेश्वरानं बहाल केलेलं आहे की जी सृजनशीलता आणि या त्या सणांमध्ये ना सृजनशीलतेला खऱ्या अर्थानं भर येतो असं मला वाटतं. आता गौरीला सुद्धा म्हणजे नऊवारी साडी नेसून, दागदागिने घालून ती गौराई छान नटवली जाते.
आणि ह्याच्यामध्ये बायकांचा हातखंडा खूप आहे. म्हणजे हल्ली तर नवनवीन कल्पनांनी गौराई बायका सजवतात. म्हणजे कधी ती दळण दळणारी असेल, कधी मोटरसायकलवर बसणारी असेल, तर कधी झिम्मा फुगडी खेळणारी असेल. अशा अनेक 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 कल्पना खरं तर स्त्रिया लढवत असतात, कल्पना प्रत्यक्षात आणत असतात आणि इतके सुंदर पद्धतीनं हे भारतीय सण साजरे केले जातात. आणि त्याच्यामुळे या सणांच्या माध्यमातून खरं पाहायला गेलं तर स्त्रियांच्या कल्पकतेला, सृजनशीलतेला धुमारे फुटतात आणि त्या नवनिर्मितीच्या कळ्या <clears throat> सजावटीच्या माध्यमातून फुलतात असं मला वाटतं. आणि आता खेळ आणि गाणी, बेंदूर आणि लागला बेंदूर आलं सणांचं लेंडूर अशी एक म्हण आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रचलित आहे. पण खऱ्या अर्थानं नागपंचमीपासून सणाला सुरुवात होते. म्हणजे नागपंचमी ते हादगा भोंडला इथपर्यंत सण म्हणजे जणू महिला वर्गामध्ये संचारलेला उत्साहच, ऊर्जा, चैतन्य, झिम्मा फुगड्यांची दाणादाण, गाण्यांचा थाट आणि त्याच्यावर धरलेला फेर यांनी ही सृष्टी आणखीनच चैतन्यदायी होते. आणि खरं तर सणांचे खेळ आणि गाणीसुद्धा स्त्री मनाची अलवार वीण आहे असं मला वाटतं. आता श्रावणापासनं सृष्टी हिरवा शालू नेसल्यासारखी चैतन्यदायी, प्रफुल्लित करणारी असते. नुकतीच बियांची पेरणी झालेली असते आणि पावसानं धरित्री न्हाते, जणू पुरुष आणि प्रकृतीचं मिलन होतं आणि सृष्टीची बीजं फुलतात, बहरतात. नवनिर्मितीची जणू ही अगदी एक सुंदर अशा पद्धतीनं हा आरंभच असतो नवनिर्मितीचा आणि सगळीकडे आनंदी आनंद असतो आणि हा निसर्गाचा उत्सवच विविध गाण्यांनी, खेळांनी साजरा होतो. शेतामध्ये पीक आल्यावर उंदरांपासनं त्या पिकाचं रक्षण करणारा भाऊराया म्हणून नागपंचमीला नागाच्या प्रतिमांची पूजा केली जाते. झिम्मा फुगड्यांनी दाणादाण उठून देतात बायका. <clears throat> तसेच अनेक झाडांवरती झोके घेतले जातात, झोके बांधले जातात. आणि पंचमीला नवीन लग्न झालेली एक मुलगी जी नववधू आहे ती माहेराला येते आणि मुलगी हे पार्वतीचंच रूप आपल्याकडे मानलं गेलेलं आहे. कुमारिका पूजन तेवढ्यासाठीच नवरात्रीमध्ये केलं जातं. आणि पंचमीला वारुळा शेजारी झाडाखाली स्त्रिया फेर धरतात आणि गाणं म्हणतात. पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसलिया पिवळं पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकुवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं. अशा गाण्यांमधनं खरं तर खूप नावं दागिन्यांची जोडली जातात. मंगळागौर आणि भाद्रपदातले गौरी या सणाला पहाटे 4पर्यंत बायका वेगवेगळ्या खेळ खेळतात आणि गाणी म्हणतात. याच्यामध्ये काटवटकणा असेल, लाटण्यांचा खेळ असेल, लाट्याबाई लाट्या, घागरी फुंकणं, सूप नाचवणं असे अनेक अनंत प्रकारचे खेळ खेळले जातात. आणि आधुनिकतेनुसार अनेक खेळांचा आत्ता त्याच्यामध्ये समावेशसुद्धा केला जातो. उखाणे हा आपल्याकडे एक अत्यंत भारतीय संस्कृतीमध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठा प्रचलित भाग आहे की उखाण्यामधनं आपल्या नवऱ्याचं नाव, यजमानांचं नाव घ्यावं. लाहीबाही लाही जोंधळ्याची लाही, मुकाट्याने फुगडी शोभत नाही शोभत नाही, असं म्हणून फू फू असा आवाज बायका काढतात आणि मंगळागौरीचे पारंपरिक खेळ खेळतात, गाणी म्हणतात. आणि आत्ता सध्याच्या आधुनिक युगामध्ये असे अनेक ग्रुप आहेत जे महिलांचे, ते मंगळागौरीचे खेळ स्पेशली खेळण्यासाठी आमंत्रित केले जातात आणि त्याच्यामध्ये सुद्धा आधुनिक खेळसुद्धा समाविष्ट केले जातात. आणि प्रचंड उत्साह, प्रचंड चैतन्य, कौशल्य, कला याचा सगळ्याचा जो एक आविर्भाव आहे, जो एक आविष्कार आहे, तो या सणांमधनं स्त्रीचा आपल्या दिसत असतो. आणि प्रत्येक स्त्रीला खरं तर या सणांमध्ये एक नवचैतन्य येतं, एक ऊर्जा येते आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळेच तिला शक्ती असं म्हटलं जातं. आता भोंडल्याची गाणी. आता भोंडला तर स्त्रियांच्या म्हणजे अतिशय मायेचा, ममतेचा खेळ आहे हा. भोंडल्याला हत्तीच्या चित्राभोवती लहान मुली फेर धरून ऐलम्मा पैलम्मा गणेश देवा किंवा एक लिंबू झेलू बाई दोन लिंबू झेलू, आडबाई अडवणी, श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, भुलाबाई भुलाबाई, अडकीत जाऊ की खिडकीत जाऊ, अक्कड माती चिक्कड माती, म्हणजे इतक्या वेगवेगळ्या प्रकारची गाणी आपल्याकडं महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आहेत. आणि या गाण्यांमधनं प्रत्येक स्त्रीचं एक तिच्या भावनांची एक वेगळी छटा आपल्याला पाहायला मिळते. भोंडल्याच्या खेळामध्ये खिरापत ओळखणं ना, म्हणजे मला एक या खिरापत ओळखण्याच्या पाठीमागची एक वेगळी धारणा किंवा एक वेगळं एक तत्त्व आहे ते असं मला जाणवलं. ते म्हणजे की आता खिरापत ओळखणं एक अत्यंत आवडता प्रत्येकाचं म्हणजे एक कोडच म्हणा त्याच, की प्रत्येकीनं खिरापत आणलेली असते. मग ती तिखट आहे, गोड आहे, मग त्या डब्याला वास घेऊन बघायचं आणि मग त्याच्यामध्ये नेमकं काय वापरलेलं आहे, मग दडपे पोहे आहेत का किंवा भडंग आहे का किंवा अगदी अळूवडी आहे का, इतक्या वेगवेगळ्या प्रकारे तो वास घेऊन बघतात आपल्याकडे डब्याचा. आणि ही खरं सांगू का तरी एक कसब आहे की प्रत्येक स्त्रीनं वासावरून तो पदार्थ ओळखणं म्हणजे ती गृहिणी किंवा ती किती छान सुगरण असली पाहिजे याचं एक मला असं वाटतं की खूप छान एक यातनं कळतं की ती किती सुगरण श्रेष्ठ आहे की अगदी नुसतं वासावरून तो पदार्थ ओळखायचा आहे. आणि यामुळं खरं सांगू का तर खूप छान असा स्त्रियांचा एक वेगळ्या पद्धतीनं सृजनता तिची निर्माण होत असते, सृजनता फुलत असते, बहरत असते. हल्लीच्या गृहिणी किंवा करिअरिस्ट वुमन स्वयंपाकघरामध्ये फारशा तशा कमीच पाहायला मिळतात आपल्याला. अनेक मसाले पदार्थ केवळ वासाने बायका ओळखतात, चवीसुद्धा वासावरनं कळतात आणि त्याच्यामुळं बायका पदार्थ ओळखण्यात पटाईत असतात.
आता पाककला म्हणजे शेजारी कोणताही पदार्थ शिजू द्यात, नुसत्या वासानं वहिनीने अमुक पदार्थ केला आहे बरं का आज, हे घरातली गृहिणी सांगते. आता सणांचा स्वयंपाक म्हटलं की गोडधोड आलंच, पण वेगवेगळ्या पद्धतीनं पदार्थ बनवले जातात. म्हणजे पुरणपोळीसुद्धा किती प्रकार आहेत बघा ना, म्हणजे तेलावरची पुरणपोळी आणि पुरण त्या किंवा अगदी पिठाची पुरणपोळी किंवा इतक्या वेगवेगळ्या प्रकारे ते मोदकांचे तर खूप शेकडो प्रकार आपण करतो. आणि हल्ली तर मोदकांना ते वेगवेगळ्या डिझाईन्सची रंगानी किंवा त्याच्यावरती ते चॉकलेट बॉल्स किंवा खूप वेगवेगळ्या पद्धतीने मोदक सजवले जातात. म्हणजे माहूरगडावरती मी नेहमी जात असते. आमची रेणुका देवी जी आहे ती कुलस्वामिनी आहे, त्याच्यामुळं तिथं जी पुरणपोळी केली जाते ना, ती पुरणपोळी म्हणजे आजपर्यंत मला असं वाटतं की तशी पुरणपोळी मी कुठेही खाल्ली नाही. इतकं छान पुरण त्याच्यामध्ये मऊसूद पुरण असतं. म्हणजे प्रत्येक स्त्रीची तो पदार्थ करण्याची हातोटी खूप वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव असते असं आपण म्हणतो ना, तसं मला वाटतं की जितकी सृजनशीलता पाककलेमध्ये पाहायला मिळते ती इतर कुठेसुद्धा पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक घरातल्या स्त्रीला खऱ्या अर्थानं पाककला ही अन्नपूर्णा बनवते आणि अनेक पद्धतीनं या सणावारांमध्ये आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीची सृजनशीलता बहरते, फुलते. आणि म्हणून मला असं वाटतं की या सणांच्या निमित्तानं प्रत्येक स्त्रियांना आपण घरामध्ये तिनं केलेली एखादी वस्तू असेल, तिनं केलेला एखादा पदार्थ असेल किंवा अगदी छोटीशी गोष्ट म्हणजे तिनं काढलेली रांगोळी असेल, तर त्याला असं मला वाटतं की घरातल्या इतर लोकांनीसुद्धा वाह किती छान रांगोळी आली आहे बरं का, आहा आज छान झालं आहे बरं का, इतकं फक्त कौतुकाची थाप हवी असते प्रत्येक स्त्रीला. आणि मला असं वाटतं की हे सगळ्यात मोठं बक्षीस असतं की तिनं केलेली एखाद्या गोष्टीचं कौतुक घरामध्ये व्हावं. आणि हेच आपली परंपरा सांगते, हीच आपली भारतीय संस्कृती सांगते. त्यामुळं जे सण येतात आपल्याकडे त्याच्यामध्ये स्त्रियांना इतकं महत्त्व का दिलं जातं याचं खरं तर पाठीमागे जाऊन अभ्यास केल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की सृजनशीलता, नवनिर्मिती हे ईश्वरानं या स्त्रियांना दिलेली देणगी आहे, आपल्या सगळ्यांना दिलेली देणगी आहे. आणि या देणगीचा, या ईश्वर दत्त अशा या कलाविष्काराचा आपण सगळ्यांनी जपणूक करायला हवी. आपापल्या परीनं जे जे येतं आपल्याला त्या त्यामध्ये ते आणखीन छान कसं करता येईल यासाठी प्रयत्न करूयात आणि या सणांमध्ये आनंदी राहूयात, चैतन्यदायी राहूयात आणि सगळ्यांनासुद्धा हे चैतन्य वाटूयात. धन्यवाद.